श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावणी सोमवार असणार आहे आणि त्यासोबतच या दिवशी नाग चतुर्थीचा उपवाससुद्धा आलेला आहे, म्हणजेच ज्याला आपण भावाचा उपवास म्हणतो. तर यामुळं या सोमवारचं जे महत्त्व आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी या दिवशी वारुळाचं पूजन करते, नागदेवतेचं पूजन करून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. आणि अशा शुभ दिवशी आपल्याला एकवीस तांदळाचा प्रभावी उपाय हा नक्की करायचा आहे. यामुळं आपलं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या भावाला दीर्घायुष्याची प्राप्ती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण या अठ्ठावीस जुलैला पहिल्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. तर बघा, हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल किंवा चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा पहिला श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करायची असते आणि त्यासोबतच आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे असतात. तर पहिला श्रावणी सोमवार आहे, या दिवशी म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये जेवढे पण सोमवार येतात त्या प्रत्येक सोमवारी आपण एक शिवामूठ जी आहे तर ती भगवान शिवशंकरांना अर्पण करत असतो. प्रत्येक सोमवारी आपल्याला वेगवेगळी शिवामूठ अर्पण करायची असते. तर पहिल्या सोमवारी आपल्याला भगवान शिवशंकरांना तांदळाची शिवामूठ अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला अतिशय प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा, या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंग शिवलिंगावरती तुम्हाला दुधानं, दह्यानं किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. यानंतर स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घ्या. त्यानंतरनं तुम्हाला भगवान शिवशंकरांना भस्म, धोत्र्याचं फूल, फळ, त्यासोबतच बेलपत्र आणि पांढऱ्या रंगाची फुलं या त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतरनं बघा, तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकता. महादेवाच्या मंदिरामध्ये या दिवशी पूजा अर्चना चालू असते, आरती होत असते आणि अशा सकारात्मक लहरींच्या प्रभावामध्ये जर आपण हा उपाय केला तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला पूजेचं सर्व साहित्य आणि एकवीस अखंड तांदूळ हे घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला विधिवत त्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि हे एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. मूठ जी आहे तर ती तुम्हाला घट घट्ट अशी बंद करून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तर त्याचं पठण करायचं आहे. तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. सोळा वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हटल्यानंतरनं ही जी हे जे तुमच्या मुठीमध्ये धरलेले एकवीस तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तर बघा, हे अर्पण करत असताना आपली इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. जी पण काही तुमची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा तुमच्या घराच्या प्रगतीसाठी असेल तर ती व्यक इच्छा तुम्हाला तुमच्या मनामध्ये व्यक्त करायची आहे. आणि नंतरनं तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांची प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर तिथे बसून ओम नमः शिवाय आणि पुरुषांनी पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. होता होईल एवढा करा. जर आता तुमच्या घराच्या आसपास मंदिर नसेल, तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरामध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. सोमवारी म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही हा घरामध्ये सुद्धा करू शकता. तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल देवघरामध्ये तर त्याच्यावरती हे एकवीस अखंड तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. याच पद्धतीनं सेम उपाय तुम्हाला घरी करायचा आहे. या दिवशी बघा नागचतुर्थीचा उपवास आहे, म्हणजे भावाचा उपवास असणार आहे. म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, नागदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. एका पाटावरती तांदूळानं नागदेवतेचं चित्र काढा, त्याची पूजा करा. त्यांना देखील पांढऱ्या रंगाची फुलं, ह हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत. एक तेलाचा किंवा तुपाचा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरनं हे एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला तुमच्या घरातील शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीनं एकदम साधा सोपा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो तुम्हाला या श्रावणी सोमवारी करायचा आहे. जर तुम्ही हे एकवीस तांदूळ तुम्ही जर अर्पण केले तर त्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. तर बघा, हे जे श्रावणी सोमवार आहे तर ते अतिशय महत्त्वाचे मानले जातात आणि या दिवशी सोमवार आहे, त्यासोबतच नागचतुर्थीचा उपवाससुद्धा आलेला आहे. यामुळं तुम्ही तुमच्या भावाच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी सुद्धा हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर अतिशय प्रभावी उपाय असणार आहे, त्यामुळं प्रत्येकानं नक्की आवर्जून करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.